पुन्हा खेळण्यासाठी सज्ज राईट
एक बॉल अकरा आणि जिंकलो, जिंकलो. किशोर दादाने वर काढली.
आणि हा सामना जुगा संघाने जिंकलेला आहे.
हा उजव्या चेंडू ढकलून दिलाय, त्याच्यामुळे चेंडू ट्रॅव्हल होणं खूपच अ, अ, हा उत्तरार्धातला हा सामना असेल. पाहूया पुन्हा एकदा सुनील वैयक्तिक पहिल्या सांघिक पहिल्या षटक पूर्ण करताना हा मात्र स्ट्रोक पद्धतीचा चेंडू टाकला. कुठेतरी पहिले तीन चेंडू मात्र
जुईनगर संघ हार्दिक अभिनंदन.
चला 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 चला.
राजेश पाटील, तुम्हाला मी दोन शब्द पहिले विचारू इच्छितो. आतापर्यंत आपल्या संघाचा प्रवास आणि फायनल पर्यंत मारलेली मजल आणि ह्या फोर्टी प्लस मध्ये आतापर्यंत दरवर्षी आपण पाचगणी स्पर्धेला येतो, याविषयी आणि फोर्टी प्लस संघटनेने सर्व केलेली कामगिरी याविषयी आपल्याला काय वाटतंय?
नाही, खरं म्हणजे खूप आनंदाचा क्षण आहे हा. मी जे जुईनगरमध्ये खेळतोय, परंतु जो परफॉर्मन्स त्या ठिकाणी हवा होता तसा परफॉर्मन्स आमचा होतच नव्हता. मी बऱ्याच वेळा मास्टर आणि यांच्याशी बोलताना एक गंमत सांगत असे. मला माझी मिसेस विचारायची, तुम्ही किती वाजता येणार घरी? तुला मॅच सुरू झाली एक तासात आम्ही हरणार आणि आम्ही येणार. <laughs> ही फॅक्ट आहे. पण आज आज कौतुक करावं असं वाटतं आमच्या किशोर पाटीलचं, रवींद्र आमचं, हे सगळे प्लेयर ज्याने त्याने आपापल्या परीनं जो खेळ खेळला त्याच्यामुळे जुईनगर संघ हे स्वप्नात देखील पाहत नव्हतं का आम्ही ह्या स्टेजला पोहोचू. परंतु आता एक कॉन्फिडन्स आला की एवढ्या मोठ्या सगळ्या ह्या प्लेयर्समध्ये देखील या संघांमध्ये जुईनगरचा संघ देखील अव्वल ठरू शकतो आणि तो हे सगळं आपल्या ह्या प्लेयर्स जे इथं खेळाडू आहेत त्यांची मेहनत आहे, त्यांनी केलेली ह्या मैदानावरची कामगिरी आहे, म्हणून त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. आणि मास्टर जे आहेत माझे चांगले जवळचे मित्र आहेत, सगळी टीम ह्या ठिकाणची माझ्या जवळचे मित्र आहेत, मी त्यांचं देखील कौतुक करेन की अशा पद्धतीच्या सामन्यामध्ये आज माझंही वय छप्पन आहे, नाहीतर माझा फोटो लावायला लागला असता कदाचित, परंतु परंतु आज ह्या खेळामुळं मी पंचवीस वर्ष मास्टरजी cricket खेळलोच नव्हतो. पंचवीस वर्ष मी प्रॅक्टिस डॉक्टरची आणि या सगळ्या गोष्टी केल्या आणि मग त्याच्यानंतर मी पुन्हा म्हटलं मला जगायचं आहे तर काहीतरी केलं पाहिजे. मग काहीतरी केलं पाहिजे तर cricket हा आवडता छंद आहे आणि तो मास्टर यांच्या कृपेनं जे आपला फोर्टी प्लस तो विषय होता तो त्या ठिकाणी आला आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी देखील इन्व्हॉल्व झालो. आज मला बऱ्यापैकी मला किती मारलं काय केलं, मी बॉलिंग टाकतो. मी आमच्या मैदानावर गेलो की पहिली बॉलिंग माझीच, पहिली बॅटिंग माझीच. मग असं खेळतो बरं, बॉडीसाठी खेळतो. मास्टर तुमचं देखील मनापासून मी खरोखर तुमचं कौतुक करतो आणि अशाच पद्धतीच्या या स्पर्धेमध्ये आज मी पूर्ण वेळ दोन दिवस या ठिकाणी होतो. जे जे प्लेअर ह्या ठिकाणी पाहतोय त्या प्लेयर्सना चालायची देखील मुश्किल झाली असते, असे वयोवृद्ध देखील प्लेयर्स आपण या ठिकाणी पाहतोय. सगळी आपली कृपा आहे. तुमच्या सर्व टीमचं तुमचं देखील या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर आणि आपल्या संघाचं अभिनंदन. फोटो घ्या, ट्रॉफी घ्या.
फोटो घे, तू फोटो काढ.
रमाकांत पाटील आणि वसंत पाटील या स्टेजवर या. या कोणी जाऊ नका, जरा थांबा. अजून आपल्या संघाचं कौतुक करायचं आहे, दोन महत्वाचे पारितोषिक द्यायचे आहेत. आणि आजच्या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज मॉन्टी उर्फ मनोज ठाकूर कळवा संघ, मॉन्टी उर्फ मनोज ठाकूर कळवा संघ यायचा आहे. आणि गोठोली संघ देखील ज्येष्ठ खेळाडूंचा भरला असलेला संघ, परंतु नव्या दमाच्या खेळाडूंनी.